नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? स्वागत करतो तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कशा सर्व मजेत ना? असे मजेत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. तर मंडळी, आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत आणि ते तुमच्यासोबत शेअर करतोय. चला तर मग किचनमध्ये व्हिडिओ. मंडळी, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण आलो आहे किचनमध्ये. बघूया मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते माझ्या बायकोकडून जाणून घेऊया. काय काय घेतलं आहे?
हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तीळ आहेत, काजूचे थोडे तुकडे करून घेतले बारीक, वेलची आहे, गूळ आहे आणि आता आपण सारण बनवण्याचं तयारीला घेतलेलं आहे.
हे काय टाकलंय?
तूप टाकले एक चमच,
आता एक चमच तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता बघूया कसं सारण बनवतंय ते.
त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकायचंय.
तर आता खोबरं टाकलेलं आहे आणि याचा आता काय किती टाइम
2 मिनिटं थोडं कलर त्याचा गोल्डन येईपर्यंत करायचंय आपल्याला.
गोल्डन कलर येईपर्यंत त्याला
थोडंसं भाजून घ्यायचं असं,
भाजून घ्यायचं आहे. हां, तर आता बघू शकता, आता हा गूळ घेतलेला आहे आपण.
थोडं त्याचं हे झालंय,
आता गूळ याच्यामध्ये ॲड करणार आहे, याचं मिक्स करून घ्यायचं आहे.
ॲड करायचं आहे. आधी आपण थोडंच घालायचं आहे, तर परत लागलं तर आपण टाकू शकतो, पण ते जास्त पातळ नाही झालं पाहिजे, नाहीतर ते कडक होणार. आणि फुल गॅसवरती पण ते भाजायचं नाही, मीडियम गॅसवरतीच भाजायचं, नाही तर आपलं सारण जळणार. त्याच्यामध्ये आपण वेलची ॲड करायची आहे,
आता आपण वेलची ॲड करून घेतलेली आहे याच्यामध्ये. हे तीळ घेतलेले आहेत, हे तीळ याच्यात टाकून घ्यायचे आहेत.
हे काजू आहेत,
हे काजू आपण याच्यात ॲड करू. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत.
हे मस्त असं मिक्स करून घ्यायचंय.
तर लगभग सगळं जे मटेरियल घेतलं होतं सगळं मिक्स करून झालेलं आहे. बघा, थोडा आता ब्राउनिश झालेला आहे कलर.
2 मिनिटं लागेल, हे थोडं गूळ विरघळला पाहिजे त्याच्यामध्ये.
तर मंडळी आता बघा आपलं सारण तयार झालेलं आहे ब्राऊन कलरमध्ये.
गरम पाण्यामध्ये आपले पीठ टाकायचंय, मस्त उकळी काढून ते पीठ घ्यायचंय आणि मग ते गरम गरमच पीठ आपल्याला मळायचंय.
हे आता काय करतेस तू?
आता ही अशी लाती बनवायची आहे मोदकाची. Modak पिठाची अशी गोल असा हुंडा असा वाटीसारखा असा आला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये सारण भरलं जातं.
लाती म्हणजे काय? हम्म
आता मी तुम्हाला दाखवते. पूर्ण पातळ अशी मस्त आली पाहिजे. हे बघा, तर ह्याच्यामध्ये हे सारण आपण केलेलं आहे ते असं भरायचंय. हे बघा कसं भरलंय मी, एकदम व्यवस्थित असं भरून घ्यायचं.
हम्म
आता मग आपण काय करायचं, असं एक एक कळी काढायची त्याची साईडून.
हम्म.
हे बघा कसं मी करते, अशी छानपैकी अशी कळी आली पाहिजे. पैकी असं वळायचंय, आस्ते आस्ते वळायचं असं असं असं, आणि मधलं थोडंसं असं दाबायचं आतमध्ये. असं मस्त. त्याला वरती परत तळ असा काढायचा पिठाने, मस्त एकदम आस्ती हाताने घ्यायचं करून. आता हे आपला असा Modak व्यवस्थित एकदम तयार. वळत जायचं.
आली आली
आणि याच्यात सारण भरायचं. आपलं सारण पण छान झालेलं आहे एकदम मस्त. हे बघा असे मस्त.
गॅस चालू करून घेतलाय, पाणी उकडतंय आणि त्याच्यावरती आता हे आपले Modak बनवले ते ह्याच्यावरती आहे बघा, हे खाली पाणी आहे आणि त्याच्यावरती असं वरती ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफ लागेल है ना.
Modak. चाळण ठेवलेली, चाळणीमध्ये Modak लावलेले
हे चाळणीमध्ये Modak ठेवले.
आणि त्याच्यावरती आपण असं थोडं पाणी शिंपडायचंय.
असं पाणी मारून घ्यायचं हलका हलका, है ना.
हा, ते आपण हे असं
हे बघा, हे असं झाकण आहे, असं टोपाचं झाकण आहे बघा, हे टोपाचं झाकण आहे, ते असं याच्यावरती ठेवायचं आहे.
भांड असं काय नाही.
त्याच्यावरती असं बनवून घेतोय. Modak तयार झालेले आहेत, पाहू शकता. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.